तर बघा मैत्रिणींनो, चॉकलेट किंवा कॅडबरी हा प्रकार कुणाला आवडत नाही. अगदी सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत चॉकलेट हे सगळ्यांनाच आवडत असतं. त्यातून अजून जर वेगळा प्रकार असेल तर आपल्याला नक्कीच आवडेल. तर हा जो प्रकार आहे तो दुबई स्पेशल व्हायरल झालेलं कुनाफा चॉकलेट. तर मस्त क्रंची कॅडबरीसारखं अतिशय सुंदर असं हे लागतं. मुलींनासुद्धा कॅडबरी किंवा चॉकलेट आवडतं, त्यांना तर नक्कीच आवडणार. आता ते कसं करायचं ते पाहूयात. अगदी सोपी पद्धत आहे. आता माझ्याकडे बघा हा डबा आहे. आपल्याला मिठाईच्या दुकानामध्ये मिठाई घालून हा डबा मिळतो बघा, तर तो आहे. तर आता आपल्याकडे सगळ्यांकडेच चॉकलेट मोल्ड असतंच असं नाही, तर माझ्याकडे पण नाही. आपण आता याचं काहीतरी जुगाड करूयात. तर आता हा डबा जो आहे तो खूप उंच आहे, तो आपल्याला चालणार नाही. झाकण आहे पण अगदी छोटंसं थोडंसं खोलगट आहे, पण चला चालेल. आता आपल्याला या डब्याचं आपण झाकण कापून घेऊयात आणि त्याच्यामध्येच आपण चॉकलेट बनवूयात. तर आता बिस्किटच्या पुड्यामध्ये सुद्धा बघा काही काही याच्यामध्ये असे प्लॅस्टिकचे ट्रे असतात, ते सुद्धा याला आपण वापरू शकतो. तर आता सध्या ते पण माझ्याकडे नाही आहे. तर आपण आता हे झाकण जे आहे ते व्यवस्थित मी साफ करून घेते आणि आपण त्याच्यामध्येच आपण चॉकलेट बनवूयात. तर आता चला आता आपण सुरू करूयात. तर पहिल्यांदा आपण घेणार आहोत पिस्ते. तर 50 ग्रॅम पिस्ते मी आता मंद गॅसवरती छान असे भाजून घेणार आहे. तर आता छान खरपूस असे भाजून घेऊयात. तर गॅस मंदच ठेवायचा आहे, जास्तही असे करपट करायचे नाही. तर बघा लगेच आता एखाद 2 मिनिटांनी आपण काढून घेऊयात, थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता हे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट आहे, तर हे आहे 100 ग्रॅम. आपण आता त्यातलं घेणार आहोत 50 ग्रॅम व्हाईट चॉकलेट. तर आता त्याचे बारीक बारीक आपण तुकडे करून घ्यायचे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेणार आहोत हे थंड झालेले पिस्ते आणि 50 ग्रॅम व्हाईट कंपाऊंड चॉकलेट, दोन्ही 50-50 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि आता मिक्सरला फिरवून घेऊयात. आता त्याची अगदी बारीक पेस्ट करायची. जर पिस्त्याला असं तेल जर सुटलं तर पेस्ट अगदी मस्त होते, पातळ होते. पण आता याची जास्त पातळ झालेली नाही आहे. आपण आता त्यामध्ये हवं तेव्हा तसं कंडेन्स मिल्क मिक्स करणार आहोत. आता त्यामध्ये थोडंसं हिरवं दिसण्यासाठी अगदी थोडासा मी फूड कलर घातलेला आहे हिरवा. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता सध्या 2 चमचे आपण कंडेन्स मिल्क घालूयात आपण.
म्हणजे हे मिश्रण थोडंसं असं पातळसर होतं, जास्त घट्ट होत नाही. आणि जर नाहीच झालं तर अजूनही नंतर आपण घालूयात. आता पुन्हा आपण झाकण लावून हे फिरवून घेऊयात. आता फिरवल्यानंतर बघा अशा पद्धतीने हे मिश्रण झालं आहे, तरीही घट्टच आहे. आणि एवढंही करून जर नाहीच पातळ झालं, जास्तही पातळ करायचं नाही आहे, अगदी थोडंसं असं ओलसर दिसलं पाहिजे, तर थोडंसं चमच्याभर तुम्ही दूध घालू शकता. तर आता हे आपल्याला लगेच करायचं नाही आहे म्हणून आपण हे बाजूला ठेवून देऊयात. आता आपण घ्यायचं आहे शेवया. तर आपण आता खिरीला ज्या शेवया अगदी बारीक असतात बघा, त्या जो वापरतो त्या घ्यायच्या. तर एक वाटीभर ह्या शेवया आहेत, तर ह्या भाजलेल्या शेवया आहेत. तर न भाजलेल्या जरी असतील तुमच्याकडे तरी तुम्ही ते घेऊ शकता. आता एक चमचा बटर आपण पॅनमध्ये घालतोय आणि त्यावर ह्या शेवया छान अशा खरपूस भाजून घ्यायच्यात पुन्हा. तर आता माझ्याकडच्या ज्या शेवया आहेत त्या भाजलेल्या आहेत, तरी आपण आता या बटरमध्ये मस्त असं खमंग भाजून घेऊयात. म्हणजे या चॉकलेटमध्ये याचं फ्लेवर जो बटरचा आहे तो खूप छान लागतो आणि भाजलेले शेवयासुद्धा छान लागतात. तर आता रंग बदलला आहे, मस्त अशा भाजून झालेल्या आहेत. आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता ह्या शेवया काढलेल्या आहेत आणि आता मिक्सरमधलं जे मिश्रण आहे तर ते त्यामध्ये मी थोडंसं पुन्हा व्हाईट चॉकलेट आणि कंडेन्स मिल्क घालून पुन्हा फिरवलेलं होतं, आता ते त्यामध्ये घालायचं आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करूयात. तर हे जे मिश्रण आहे अतिशय सुंदर लागतं आणि चॉकलेटमध्ये जर घातलं तर अजूनच छान लागतं, अगदी क्रंची असं हे तयार होतं. तर बघा आता चांगलं मिक्स केलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. आता पुन्हा मी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे, हे आहे 100 ग्रॅम. आता याचे सर्व काही बारीक असं आपण तुकडे करून घेऊयात, म्हणजे पटकन मेल्ट होतील. आता हे एका आपण कटोरीमध्ये ठेवूयात आणि आता डबल बॉयलर पद्धतीने आपण आता दोन्हीही चॉकलेट जे आहेत तर ते आपल्याला मेल्ट करून घ्यायचे. तर बघा दोन्हीही गॅसवरती मी दोन्ही चॉकलेट मेल्ट करून घेते. आता राहिलेलं व्हाईट जे आहे तर ते सुद्धा मी मेल्ट करते आणि डार्क चॉकलेटसुद्धा. तर बघा आता अशा पद्धतीने छान असं मेल्ट होतं आहे. तर खाली पातेलं असं घ्यायचं की वरचं भांडं पॅक बसेल अशा पद्धतीने, पाणी अजिबात त्यामध्ये जाऊ द्यायचं नाही. आता हे सुद्धा बघा मेल्ट व्हायला लागलेलं आहे. आता तोपर्यंत आपण काय करायचं आहे, तुमच्याकडे चॉकलेट मोल्ड असेल तर चांगलंच, नाहीतर मग आपण आता हे तयार केलेलंच आहे आपण हे डब्याचं झाकण आपण आता त्यावरती व्हाईट जे चॉकलेट आपण मेल्ट केलेलं होतं त्याने डिझाईन करून घेऊयात.
तर आता हे त्यामध्ये थोडंसं टाकून घेऊयात आणि पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून थोडंसं सेट करूयात मिनिट 2 मिनिटासाठी. तर आता फ्रीजमध्ये ठेवून मी छान असं ते सेट केलेलं आहे आणि आता डार्क चॉकलेट आपण जे मेल्ट झाले ते सगळं यावरती आता पसरवून घ्यायचं आहे. तर आता ह्या मोल्डवर मग सगळीकडून आता छान एकसारखं पातळसर लेअर द्यायचं आहे. अगदी मोल्डला वरपर्यंत द्यायचं आहे. आणि व्यवस्थित असं सगळीकडून वरपर्यंत लावून टॅप करून घेऊन, कारण त्यामध्ये बबल्स पण राहतात. आता टॅप टॅप करून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे 5 ते 10 मिनिटासाठी. तर आता बघा, माझं तर 5 ते 7 मिनिटातच व्यवस्थित सेट झालेलं आहे. तुम्ही तुमच्या फ्रीजनुसार ठेवा. आता त्यावरती हे मिश्रण आपण सगळं मस्त असं पसरून घ्यायचं आहे. तर आपला हा जो मोल्ड आहे तर थोडासा जास्त उंच नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये बसेल असं एवढंच टाकणार आहोत. तर तुमच्याकडे खरा चॉकलेट मोल्ड असेल तर त्यामध्ये हे मिश्रण भरपूर बसतं, चॉकलेट छान लागतं अजून. तर आता सगळीकडून एकसारखं असा लेअर द्यायचा आहे, त्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. आणि आता त्यावरती आपण पुन्हा टाकणार आहोत डार्क चॉकलेट. तर त्याचाही आता व्यवस्थित असा सगळीकडून एकसारखा असा लेअर द्यायचा आहे. अगदी वरपर्यंत एकसारखं दिसेल असं. आता आपलं हे मोल्ड जो आहे तो छोटा आहे, तर आता अशाच पद्धतीने मी अजून त्यामध्ये वेगळे पुन्हा ॲड करून, चॉकलेट ॲड करून पुन्हा मी दुसरं एक चॉकलेट तयार करणार आहे. आता हे सगळीकडून पसरवून घेतल्यानंतर टॅप करून परत फ्रीजमध्ये आपण अर्ध्या तासासाठी ठेवलेलं होतं. तर अर्ध्या तासाने बघा आपण आता काढले. तर आता बघूयात आपलं कसं झालं आहे, निघतंय की नाही. तर बघा सहज असं निघालेलं आहे. आपलं घरचं जुगाड अगदी मस्त झालं आहे. तर मस्त असं आपलं चॉकलेट तयार झालेलं आहे. तर आपल्याला हे खाण्यासाठी दुबईलासुद्धा जाण्याची गरज नाही किंवा कुठे बाहेर जाण्याची गरज नाही. आपल्याला घरच्या घरी सहज साध्या सोप्या पद्धतीने मोल्ड नसतानासुद्धा आपण तयार केलेलं होतं. अशाच पद्धतीने मी दुसरेही आपण एका डब्याच्या झाकणामध्ये पुन्हा केलेलं होतं मी छोटंसं, ते सुद्धा बघूयात आपण कसं झालं आहे ते.
तर हेही छान मस्त झालेलं आहे. तर चला, तयार झालं आपलं दुबई व्हायरल कुनाफा चॉकलेट खाण्यासाठी रेडी. तर बघा, आता त्याचे आपण दोन भाग करूयात. तर बघा, दोन्ही साईडनी डार्क चॉकलेटचा लेअर आणि मध्ये शेवई आणि पिस्त्याचं मिश्रण. मस्त असं हे चॉकलेट आपलं दिसतंयसुद्धा आणि टेस्टसुद्धा त्याची अगदी मस्त येणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा हे चॉकलेट कसं वाटलं मला कमेंट करून पण सांगा आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया तशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.